आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नांदेड कार्यालयामार्फत सहकार दिंडीचे सहकारचे समृद्धी तसेच सहकारातील विविध उपक्रमाबाबत जनजागृती करण्यासाठी सहकार विभागातर्फे आयोजन करण्यात आले होते सदर दिंडी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक नांदेड ते जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड असे काढण्यात आले सहकार दिंडीच्या अनुषंगाने यात सर्व सहकार कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती सहकारी संस्था सहकार वर्षी दोन हजार पंचवीस हे पूर्ण वर्ष सहकारचे समृद्धी आणि विविध योजना सहकारच्या लाभलेल्या आहेत आपल्याला त्या पूर्ण करायच्या आहेत आणि त्याच्यातून सहकाराची समृद्धी करायची आहे सगळ्यांच्या सभासदांची समृद्धी करायची आहे हे वर्ष आम्ही सहकारातील विविध योजनांची पायाभरणी आणि विविध योजना कशा यशस्वी होतील याकडे आहोत या योजना लवकरच यशस्वी होतील आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये या सगळ्या योजना नंबर ला आहे यामध्ये आम्ही जगातील सर्वात मोठी धान्य साठवणी योजना आता हिमायतनगर सेवा संस्थेने सुरू केलेला आहे या योजनेचा शुभारंभ झालेला आहे आणि पायाभरणी केल्यानंतर आम्ही ह्या योजना पूर्ण कंप्लीट करतो त्याच्यानंतर प्रधानमंत्री जनौषधी आहेत याच्यात मराठवाडा विभागात सर्वात जास्त केंद्र हे नांदेड जिल्ह्यामध्ये झाले चार केंद्र सुरू झालेले आहेत आणि ही योजना केंद्र शासनाची सहकारी समृद्धी योजना नांदेड जिल्ह्यामध्ये आणखी प्रगतीप्रता या अंतर्गत सी एस सी केंद्र सुरू होणार आहे सहकारी सेवा सोसायटी मार्फत त्यानंतर प्रधानमंत्री किसान सेवा केंद्र सुरू करणार आहोत आणि यामुळे सहकार्याचा उधार होणार आहे सहकार्याची समृद्धी होणार आहे आणि सभापदांची समृद्धी सब सर आम्ही ही जी दिंडी आहे ना, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेपासून सुरुवात केली त्याच्यात विविध संस्था विविध नागरी बँका विविध गृहनिर्माण संस्था आणि सगळ्या सहकारी संस्थांनी भाग घेतला आणि याची सांगता माननीय आर डी सी साहेब आंबेकर सर माननीय शिंदे सर यांनी सांगता केली आणि त्यांनी दोन शब्द बोलून फोटू सुद्धा केलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक कदम सर आहेत या सगळ्यांनी आम्हाला याच्यात खूप सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी प्रवचया बनवले